घेतलाय. हा असणार आहे blue colour with green colour combination. निकाल रे व्हिडिओ, निकाल रे तू. हे बघा, ही साडी असणार आहे प्युअर नारायणपेठ चेक्स. सुंदर कलेक्शन आलंय. कलर पूर्ण दाखवतो तुम्हाला. आवडली तर स्क्रीनशॉट घ्या, नाही तर सगळ्यांनी सगळ्यात बेस्ट वे शॉपला व्हिजिट करा. प्राईस बसणार आहे फक्त 6200. प्युअर नारायणपेठ डबल वार्पमध्ये डाईंग पल्लू, ह्याचा पल्लू डाईंग असतो. सुंदर कॉम्बिनेशन आलेत. तेजलताई, प्राईस असणार आहे फक्त 6200. प्युअर हँडलूममध्ये असणार आहे ही साडी, लक्षात घ्या. प्युअर हँडलूममध्ये सुंदर कलर्स आलेत. हे बघा, हे हा असणार आहे ब्ल्यूला गोल्डन कलर कॉम्बिनेशन. मस्त कलर कॉम्बिनेशन आहे बघा हे पण. असं जरा युनिक नारायणपेठ सरासरी तुम्हाला कुठेही जरा बघायला भेटत नाहीत. ह्या स्पेशलीमध्ये आपण चेक्स बनवून घेतात. ह्या चेक्समध्ये नारायणपेठ 6200 प्राईस, 6200. सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. असं युनिक मेहंदी कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे या साडीला. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, कारण हा लाईव्ह जरा स्पेशली आहे, स्पेशल नारायणपेठ, कारण ही व्हरायटी तुरळक असते, बघायला कुठेही सरासरी बघायला भेटत नाही तुम्हाला. हे बघा, हे हा मस्त.